राज्यभरातील अंगणवाडी मदतनीस यांच्या Anganwadi sevika होण्यासाठी संघर्ष सुरू आहे. सेविका होण्यासाठी मदतनीस म्हणून किमान 2 वर्षाच्या अनुभवाची अट आहे. मात्र अनेक मदतनीसांना कुठे 2 महिने तर कुठे 4 महिने कमी पडत असल्याने त्यांची Anganwadi sevika होण्याची संधी हुकते आहे. त्यामुळे अपात्रतेच्या गर्तेत अडकलेल्या या हजारो मदतनीसांनी आता प्रत्येकी स्वतंत्र पत्राद्वारे थेट महिला व बालविकास सचिव आयुक्तांना साकडे घालणे सुरू केले आहे. मुख्यमंत्र्यांच्या पहिल्या 100 दिवसांच्या कार्यक्रमाअंतर्गत राज्यात सुमारे 10,000 Anganwadi sevika व मदतनीसांची थेट भरती घेतली जात आहे. शैक्षणिक पात्रता व त्यातील गुणांच्या टक्केवारीनुसार मेरिट ठरवले जाणार आहे. 2 वर्षाचा अनुभव असलेल्या अंगणवाडी मदतनीसांना पदोन्नती देऊन Anganwadi sevika बनविले जाणार आहे. परंतु या थेट भरतीत हजारो मदतनीसांवर अन्याय होणार आहे, कारण 28 फेब्रुवारीपर्यंत मदतनीस म्हणून 2 वर्षे सेवा केल्याचा अनुभव हवा आहे. परंतु मदतनीसांना कुठे 1 महिना, कुठे 2 महिने तर कुठे 3 महिने कमी पडत आहेत. त्यामुळे अंगणवाडी सेविकेच्या स्पर्धेतून त्या बाध्य होत आहेत. अंगणवाडी सेविकेच्या या जागा एकदा भरल्या की पुन्हा रिक्त होण्याची शक्यता नाही. वयाच्या 65व्या वर्षापर्यंत सेविका म्हणून काम करता येते. नव्या सेविकांची वयोमर्यादा 30 वर्षे आहे. त्यामुळे आता अपात्र ठरणाऱ्या मदतनीसांना पुढील कित्येक वर्षे मदतनीस म्हणूनच काम करावे लागणार आहे, कारण सेविकेच्या जागाच रिक्त राहणार नाहीत. त्यामुळे मदतनीसांना सेविकापदी बढती दिल्यानंतरच अंगणवाडी सेविकेच्या नव्या जागा भरण्याची मागणी करण्यात आली आहे. अडचणीबाबत महिला व बालविकास अधिकाऱ्याची Anganwadi sevika मदतनीसांच्या संघटनेच्या बैठका पार पडल्या, मात्र तोडगा निघू शकला नाही. त्यामुळे संभाव्य अपात्र यादीत जाणाऱ्या अंगणवाडी मदतनीसांनी आता थेट महिला व बालविकासचे प्रधान सचिव आणि एकात्मिक बालविकास आयुक्तांना स्वतंत्र पत्राद्वारे साकडे घालणे सुरू केले आहे. राज्यभरातून अशी हजारो पत्रे पोस्टाद्वारे पाठवली जाणार आहेत.
इन त्योहारों पे घर लाएं नए electronic items, LED TV, smartphones, washing machine या फिर हो एसी। हमारे यहाँ सभी इलेक्ट्रॉनिक अप्लायंसेस पर 0% डाउन पेमेंट के साथ फाइनेंस फैसिलिटी और एक्सचेंज ऑफर के साथ पाए ढेर सारे गिफ्ट वाउचर जीतने का मौका। मम्मी के किचन के लिए खरीदना हो ओवन या पापा के लिए खरीदना हो स्मार्टफोन, इलेक्ट्रॉनिक अप्लायंसेस को खरीदना तो सुरेश इलेक्ट्रॉनिक शोरूम ही आना। नया फोन लेने के बारे में सोच रहे हो?
तो सीधे चले आइए ओमकार मोबाइल।
यहाँ आपको मिलेंगे सभी ब्रांड्स के नए मोबाइल और वो भी 0% फाइनेंस के साथ, और साथ ही पाइए सरप्राइज गिफ्ट भी।
तो आज ही आइए ओमकार मोबाइल, गुजरी बाजार चौक, कामटी।